केंद्र सरकारनं शेतकरी विरोधी जे काही विधेयक मंजूर केलेलं आहे त्या विधेयकाच्या मंजुरीपासून शेतकऱ्यांनी देशभरातून विरोध सुरू केलेला आहे. प्रत्येक राज्यानं आपापल्या राज्यामध्ये अनेक दिवस ते आंदोलन केलं. पंजाब असेल, हरियाणा असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, साऱ्या राज्यांनी त्या विधेयकाला विरोध केलेला आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं हित राखलं जात नाही. तर जी शेती कॉर्पोरेट सेक्टर घेणार आहे ते शेतीचे भाव ठरवणार आणि त्या मालाची कुठल्याही प्रकारे हमी नाही. त्याच्यामध्ये काही जर का वादविवाद निर्माण झाले, जर का एखादा आता कुठला शेतीचा प्रश्न झाला तर आपण तहसीलदारांकडे अर्ज करतो, तहसीलदार त्याच्यावरती निर्णय देतात, त्याला तो निर्णय मान्य नसेल ते प्रांत कार्यालयाकडे अर्ज अपील करतात, प्रांत कार्यालयातल्या निर्णयाच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे अपील केलं जातं, न्याय विभागीय आयुक्तांकडे अपील केलं जातं, राज्य सरकारकडे अपील केलं जातं, विविध न्यायालयामध्ये अपील केलं जातं. परंतु या विधेयकामध्ये फक्त प्रांतांकडे तुम्ही अपील करायचं आणि तो निर्णय अंतिम निर्णय असेल, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारे तुम्हाला दाद मागण्याचा अधिकार ठेवलेला नाही. म्हणजे हे जे काही त्याच्यामध्ये त्यांनी समाविष्ट केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचा काय हेतू आहे हे सिद्ध होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनानं दिलेले जे अधिकार आहेत, आपल्यावरती जर का अन्याय झाला तर आपण न्यायालयात दाद मागू शकतोय, परंतु यामध्ये ही तरतूद ठेवली नाही. शेतकरी उद्ध्वस्त होईल या कारणामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी जे काही दिल्लीमध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे, जवळपास चौऱ्याण्णव हजार ट्रॅक्टर त्या ठिकाणी त्या जागेवरती उभे केलेले आहेत. एक कोटी वीस लाखाच्या वरती शेतकरी त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि कुठल्याही मीडियामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही आपली मराठी चॅनल्स आहेत त्याच्यावरनं काही त्यातलं दर्शन घडत नाही. जे काही आहे ते दिल्लीचे काही हिंदी चॅनल्स आहेत त्याच्यावरती दाखवलं जातंय, त्यांनाही अधिक त्रास सहन करावा लागतोय. जे कोणी मग आशिष जाधवांसारखे संपादक जर का ती बातमी दाखवत असतील तर सरकारचा मालकावरती दबाव येतो आणि मालक सांगतो की सरकार विरुद्ध काही करायचं नाही. आशिष जाधव सारख्या स्वाभिमानी संपादकांनी मराठी मातीमध्ये जन्माला आलेल्या या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्याच्या मुलानं जरी ते त्या चॅनलचे संपादक असतील तरी मातीशी इमान राखून, शेतकऱ्यांशी इमान राखून त्यांनी त्या ठिकाणी संपादक पदाचा राजीनामा दिला. जर का सत्य बातम्या आम्ही दाखवू शकत नसू तर मग आम्हाला या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही, अशी भूमिका घेऊन त्यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. असा अत्याचार अनेक ठिकाणी सुरू आहे. जे कोणी चॅनल दाखव चॅनल्सवर दाखवतात त्यांच्यावरती धाडी घातल्या जातात, ईडी आणलं जातंय, काय गुन्हा अन्वे अन्वेषण शाखेकडे, आर्थिक शाखेकडे तक्रारी केल्या जातात आणि जेणेकरून विरोधात कोणी आमच्या छापू नये, विरोधात कोणी जाऊ नये, विरोधात कोणी बोलू नये अशा प्रकारची भूमिका घेतली जाते. देशाच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये स्व स्वातंत्र्य मिळवण्याकरता आणि मिळालेलं स्वातंत्र्य टिकवण्याकरता सीमेवरती लढणारा जो काही हरियाणा, पंजाब इथला जो काही जवान त्या ठिकाणी कार्यरत आहे त्याच्या आईवडिलांच्या वरती, तिकडे तो सीमेवरती सीमेचं रक्षण करतोय आणि त्याच्या आईवडिलांच्या वरती मात्र रस्त्यावरती येऊन आठ आठ दिवस राहून आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. लाठ्या काठ्या खाव्या लागत आहेत. ही कुठली आली लोकशाही? या लोकशाहीचा अर्थ तरी नेमका काय समजायचा? ही कुठेतरी ट्रम्प करता देशाला गहाण टाकण्याकरता चाललेला आहे. परदेशामध्ये आपला नाव लौकिक मिळवावा म्हणून तिथल्या राजकारणामध्ये हस्तक्षेप करायचा, त्याचा आर्थिक नुकसान आपल्याला वेगवेगळ्या धोरणातून सहन करावं लागतं. राज्याअंतर्गत वेगवेगळी जी काही राज्य कार्यरत आहेत, कोरोनासारख्या संकटाच्या काळामध्ये मध्य प्रदेशचं सरकार पाडण्यामध्ये हे सरकार गुंतलं. म्हणजे जे देशापुढचे प्रश्न आहेत ते न सोडवता ते प्रश्न अधिक कसे चिघळत राहतील, देशातल्या लोकांना कशा प्रकारे छळता येईल, कसा सूड उगवता येईल, याकरता हे सरकार सत्तेवरती आले आहे का, अशा प्रकारचा प्रश्न मनामध्ये पडतो. पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरात, कर्नाटक, केरळ राज्यातल्या आपल्या महाराष्ट्रातल्या मोठ्या प्रमाणात शेतकरी त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या करता संघर्ष करणाऱ्या त्या शेतकरी नेत्यांना पाठिंबा देण्यासाठी आज आपण हे निवेदनाच्या माध्यमातून आणि एक तास ठिय्या आंदोलन, आपल्या राज्यामध्येही कोरोनाचं मोठं संकट आहे, प्रशासनावरती वेगळी जबाबदारी आहे, म्हणून कुठल्याही प्रकारचं प्रखर किंवा तीव्र आंदोलन न करता शांततेच्या मार्गाने आपल्या शेतकरी बांधवाला कशा प्रकारे पाठिंबा देता येईल या भूमिकेतनं आपण केलं. तिकडनं जर का निर्णय झाला आठ तारखेला भारत बंद असेल तर आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा भारत बंद करण्याकरता योगदान आपण निश्चितपणे देऊ आणि शेतकरी आंदोलन यशस्वी होईल अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याकरता आपण साऱ्यांनी मौलिक असं सहकार्य करावं अशी आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो.